नमस्कार, मी सतीश मारुती मोहिते, गाव आजरा, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर. Mission organic या संदर्भात मला थोडीफार माहिती मिळाली. आमचे मानसिंग देसाई म्हणून आहेत, त्यांनी मला त्याची माहिती दिली, थोडं मार्गदर्शन केलं आणि मला अन्नपूर्णाची वाट बॉटल दिली. त्या बाटलीचे मी स्प्रे घ्यायला सांगितले होते. मी थोडे लेटने घेतले, तरी पण घेऊन मी मला वाटतं एक दोन स्प्रे मी घेतले. त्यावेळेला मला ह्या भातावर बऱ्यापैकी फरक पडला. पूर्वी मी साडेचार हजारचं मला ह्याला खत लागायचं, रासायनिक खत, पण ह्या वेळेला मी एक रुपयाचंही खत घातलेलं नाही आहे. त्या बॉटलचे दोन स्प्रे घेतलेत. त्या घेतलेल्या स्प्रेमुळं मला बऱ्यापैकी या भातात फरक पडलेला दिसतो. तसंच माझं लिंबूचं झाड आहे, ते एक पाच वर्षाचं झाड होतं, त्याला फळच लागत नव्हतं. फुलं यायची, ती गळून जायची, पण ती उठतच नव्हतं त्याला काय. त्यामुळं त्याला एक ह्याने स्प्रे घ्या म्हणून सांगितल्यामुळं मी स्प्रे घेतला. त्या स्प्रेनं इतकं फरक पडला की आता पान आणि ते फळ एक झालं आहे. अशाच पद्धतीने आम्ही ह्या भागात इकडं डोंगरी भागात राहतो आहे, त्यामुळं इकडं गवारड्यांचा भरपूर त्रास. आता तर आम्ही ह्या वर्षीपासून ती बंदच करणार होतो शेती, एवढ्या आम्ही मानसिकतेला आलो होतो. पण ह्या organicच्या ह्याची फवारणी केल्यामुळं गवारडे आले, पण नाचण्यात येऊन त्यांनी काही खाल्लं नाही. त्यामुळं organicच्या ह्याच्यामध्ये मध्ये मध्ये बऱ्यापैकी काहीतरी फरक आहे, म्हणजे त्याच्यातून काहीतरी फायदा होणार आहे शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांनी ते हंड्रेड टक्के घ्यावं. गवारड्याने हे बाजूच्या शेतकऱ्यांचं सगळं खाल्लं, पण माझ्या शेतात येऊन फिरून गेले, पण ते काही खाल्ले नाहीत त्यांनी.